नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अधिपतीने फोडलं चक्क आता या भुवनेश्वरीचं थोबाड. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपती आणि अक्षरा या दोघांना देखील एकमेकांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न मात्र ह्या भुवनेश्वरीने केलेला असतो, पण तिचा हाच प्रयत्न तिच्या खूप अंगलट येतो. म्हणजेच घडतं असं की अधिपती आणि अक्षरा या दोघांना एकत्र न येऊन देण्याचं मोठं कारण म्हणजे भुवनेश्वरीला वाटत असतं की त्या मास्तरणीचा कायमचा काटा काढायचा आणि अधिपतींच्या आयुष्यामधून त्या मास्तरणीला बाजूला काढून टाकायचं. पण मित्रांनो, पुढे घडणार सगळं काही उलटंच आहे, कारण की अधिपती आणि अक्षरा या दोघांचं सगळं काही संपलं असं सगळ्यांना वाटत असतं, परंतु हे दोघेजण आता उलट एकत्र येतात. तर मित्रांनो, हे सगळं घडत असताना मात्र ह्या भुवनेश्वरीला खूप त्रास व्हायला लागतो, कारण की भुवनेश्वरी म्हणते की काही जरी झालं तरी त्या मास्तरणीला आणि अधिपतींना एकत्र कधी देखील येऊन द्यायचं नाही, त्यासाठी वाटेल ते प्रयत्न करायला जरी लागले तरी मी करायला तयार आहे. पण मित्रांनो, ही अक्षरशः अक्षराच्या जीवावरती का उठलेली आहे ही भुवनेश्वरी? कारण की त्याचं एकच कारण आहे की अक्षराला चांगल्या प्रकारे माहीत असतं की ही भुवनेश्वरी कशी आहे, कारण की भुवनेश्वरी एक नंबरची खोटारडी बाई असते हे सगळ्यांनाच चांगलंच माहीत झालेलं असतं, परंतु अधिपतींनी डोळे झाकून त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला असतो. पण असा विश्वास पाहताना मात्र प्रेक्षक वर्ग देखील खूप नाराजी व्यक्त करत आहेत या मालिकेवरती आणि बोलत आहेत की लवकरात लवकर ही मालिका बंद करा, नाहीतर आम्ही ही पाहायची सोडूनच दिलेली आहे. पण मित्रांनो, पुढे घडणार खूप जबरदस्त, कारण की चारुवल सरांना मात्र चक्क या भुवनेश्वरी विरुद्ध खूप जबरदस्त पुरावा सापडतो, कारण की चारुवल सर स्वतः चक्क भुवनेश्वरीच्या आईला देखील म्हणतात की कसली मुलगी तुम्ही जन्माला घातलेली आहे, कारण की माझ्या मुलांचा हिने संसार पूर्णपणे मोडून टाकलेला आहे. तर चारुवल सर म्हणतात की आता या भुवनेश्वरीला एकच सुख पाहिजे ना, कारण की तिला मी तिच्या बायकोप्रमाणे ट्रीट केलं पाहिजे. त्यासाठी आता चारुवल सर एक नवीन चाल खेळतात आणि भुवनेश्वरीला चांगलंच त्यांच्या जाळ्यामध्ये गुंडाळून घेतात आणि अधिपती आणि अक्षरा ह्या दोघांना देखील एकत्र करतात. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र अधिपतींच्या समोर एवढे भयानक भयानक पुरावे येतात आणि ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा देखील येतो. त्यावेळेस मात्र अधिपतींच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की अधिपतींना वाटत असते की जिच्यावरती मी डोळे झाकून विश्वास ठेवत होतो, जिला मी आईचा दर्जा दिला होता, हे सगळं काही ह्या भुवनेश्वरीला लायकी नसताना देखील अधिपतींनी दिलेलं असतं. परंतु आता हे सगळं अधिपतींच्या समोर आल्याच्या नंतर अधिपतींच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की अधिपतींना कळतं की आपण खूप चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवलेला आहे. कारण की मित्रांनो, चक्क अधिपती आणि अक्षरा ह्या दोघांचा देखील डिवोर्स पेपर देखील या भुवनेश्वरीने बनवलेले असतात आणि अधिपतींसाठी एक नवीन मुलगी देखील या भुवनेश्वरीने पाहिलेली असते. हे सगळं घडत असताना मात्र हे सगळं पाहताना अधिपतींना एवढी स्वतःची लाज वाटते की अधिपती म्हणतात की मी चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला होता. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो, पुढे तुम्हाला फायनली पाहायला भेटेल की ह्या मालिकेचा शेवट कधी होणार. तर मित्रांनो, ह्या मालिकेचा शेवट मात्र ह्या भुवनेश्वरीला योग्य ती शिक्षा मिळूनच होणार आहे. आणि शेवटी मित्रांनो, हे देखील तुम्हाला पाहायला भेटेल की अधिपती स्वतःच्या हाताने ह्या भुवनेश्वरीच्या कानाखाली मारताना देखील. तर मित्रांनो, ही सगळी अपडेट तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल. आणि हो मित्रांनो, हे घडत असताना या मालिकेचा शेवटचा भाग देखील तुम्हाला तेव्हाच पाहायला भेटेल. आणि हो मित्रांनो, ही मालिका बंद होणार आहेत काय, अशा खूप लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत. तर मित्रांनो, ह्या मालिकेचा शेवट तुम्हाला पाहायला भेटेल, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला अधिपती आणि अक्षरा यांना बाळ झालेले देखील पाहायला भेटेल. कारण की मित्रांनो, खूप अशा नवीन अपडेट आलेले आहेत. पण शेवटी या भुवनेश्वरीला शिक्षा होणार आहे हे तुम्ही पाहायला विसरू नका कधी देखील. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या सगळ्या काही अपडेट जर आपल्या WhatsApp चॅनलला पाहिजे असतील सगळे काही व्हिडिओच्या स्वरूपामध्ये, तर खाली दिलेले WhatsApp चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करा, तिथं फॉलो करा आपल्या पेजला आणि तिथे तुम्हाला सगळे काही व्हिडिओ डायरेक्टली पाहता येतील. डायरेक्टली मित्रांनो व्हिडिओ पाहता येतील. तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून ठेवा आणि तुम्हाला डायरेक्ट WhatsAppवरती व्हिडिओ पाहायला भेटतील. कारण की तुम्हाला मित्रांनो ह्या अपडेटमध्ये फक्त अपडेट ऐकायला भेटतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ पाहायला भेटतील. तर फक्त फॉलो करा, सगळे काही अपडेट व्हिडिओज त्या ठिकाणी मी अपलोड करेल, तुम्ही ते नक्की बघा. कारण की तिथून देखील तुम्हाला मालिकेचे प्रोमोज, एपिसोड सगळे पाहायला भेटतील फ्रीमध्ये, पूर्ण एपिसोड. मित्रांनो, फक्त WhatsApp चॅनलला जॉईन करा, लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. आपल्या WhatsApp चॅनलला नक्की जॉईन करा. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.